प्रथम सर्वांना जय आदिवासी. मी मुकेश साळुंके, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज ही जी संघटना जी काम करत आहे, ती पारधी व पारध्यांच्या जेवढेही पोटजाती असतील त्यांच्यासाठी ही एकमेव संघटना महाराष्ट्रभर काम करीत आहे. आज पारधी समाजाच्या ज्या छोट्या मोठ्या अडीअडचणी असतील किंवा कोणत्याही प्रकारचे अन्याय अत्याचार असतील, तिथे जाऊन सर्वप्रथम ही संघटना तिथे जाऊन समाज बांधवांना न्याय देण्याचे काम करीत आहे. परंतु समाज बांधवांनो, आज मी तुम्हाला सांगतो, आपण जोपर्यंत आपल्या न्याय हक्काच्या गोष्टी मिळवून घेण्यासाठी जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही, तोपर्यंत आपल्या समाज बांधवांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळवू शकत नाही. आज आपण विचार करा, आपल्या 4-4 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत आहे, आपल्या जमिनी हिरावून घेत आहेत, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार जास्तीत जास्त वाढ होत आहे. तसेच आपल्या पारधी समाज बांधवांच्या शासकीय योजना असतील, त्या सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या पदरात पाडून घेतल्या जात नाही आहेत. त्याला कारणीभूत म्हणजे आम्ही तुम्ही, म्हणजेच आपला पारधी समाज बांधव याला कारणीभूत आहे. कारण की आपण एकजूट व्हायला तयार नाहीये, आपण एकत्र यायला तयार नाहीये, आपण एकत्र येऊन ह्या गोष्टीला लढा देण्यासाठी तयार नाहीये. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वारंवार घडत आहे. आज विचार करा, आज लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आपले प्रश्न, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार, आपल्यावर घडणारे मोठमोठे प्रकरण, आपल्याला मिळणाऱ्या आदिवासी प्रकल्प खात्यामधून योजना, याच्या बाबतीत पारधी समाजाकडनं कोणीही विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये आपला आवाज उंचावर नेत नाही, आपला आवाज कोणी बुलंद करत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होणं ही काळाची खूप गरज आहे. अन्यथा आपल्यावर येणारे जे दिवस आहे ते मोठ्या प्रमाणात वाईट आणि एकदम भयान दिवस आपल्या समाज बांधवावर येणार आहे. आज विचार करा, आपल्या जमिनी, आपण एखादी जमिनी कधी वन खात्याच्या जमिनी असतील किंवा आपण एखादी पोट भरण्यासाठी आपण कोणत्या जमिनी राबत असतील, त्या जमिनी सुद्धा आपल्याकडून हिरावून घेत आहे. आज कालच मला असं वाटतं, जे पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामधील एका आमदाराने आपल्या लोणार तालुक्यामध्ये जो आपला समाज बांधव जमीन कचून आपलं पोट भरत आहे, त्या बाबतीत आवाज उठवला की बाबा, ह्या पारधी समाजाने ही जागा खाली करायला पाहिजे. हे कितपत योग्य आहे ते सरकारने थोडं विचार करण्याची गरज आहे. आज ह्या जमिनीवर आम्ही कधी आमचं निर्वाहन करत असतील किंवा आमचं पोट भरण्याचं आम्ही कधी साधन साधत असेल, तर आम्हाला काम करण्याची संधी का नाही देऊ? परंतु पारधी समाजाने एक विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. आपल्या छोट्या छोट्या मुलींवर, 4-4 वर्षांच्या मुलींवर किंवा आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार किंवा आपल्यावर काही गोष्टी लादल्या जात असतील, या बाबतीत कोणताही आमदार आपल्या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये आपले प्रश्न कोणीच मांडत नाही. परंतु ह्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार किंवा काही गोष्टी कधी थांबवायच्या असेल तर आपल्याला सर्वांनी एकजूट येऊन आपल्याला समाज बांधवांना न्याय देण्याचं काम करावं लागेल. त्यासाठी आपण एकत्र होणं खूप गरजेचं आहे. आज विचार करा, लोणारचीच गोष्ट नाही आहे, तसंच मानखूर म्हणून गाव आहे, मानखूर हे बॉम्बेमध्ये आहे. आपल्या सर्व पारधी समाज बांधवांच्या वस्ती तोडण्यात आले, तरी सुद्धा त्याचे प्रश्न विधानसभेमध्ये कोणी मांडले नाही. तसंच मागे जामनेर तालुक्यामध्ये एक बलात्कारचं प्रकरण झालं, तो सुद्धा विषय कोणी विधानसभेमध्ये मांडू शकला नाही. पहूरमध्ये तसंच एक दोन मुलींवर बलात्कार झाला, त्या सुद्धा गोष्टी काही विधानसभेमध्ये मांडल्या नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2-3 प्रकरण असे घडले की 4-4, 5-5 वर्षाच्या मुलींवर बलात्कार झाले, ते सुद्धा प्रश्न विधानसभेमध्ये मांडले गेले नाही. तर विचार करा, आपल्यावर किती मोठा अन्याय अत्याचार होत आहे. आपला वालीच कोणी नाहीये, ना आपला आमदार आहे ना कोणी खासदार आहे. आपल्याला सर्व महाराष्ट्रामध्ये एकदम वाऱ्यावर सोडून दिलेले आहे. आणि तुम्हाला कधी तुमच्या कधी न्याय हक्काच्या गोष्टी मिळवून घ्यायच्या असेल तर आपल्याला एकजूट होणं एकदम काळाची गरज आहे. आज विचार करा, आपले समाज बांधव कोणी कोणाला कंटाळून आत्महत्या करतायत, कोणाला कंटाळून फाशी घेतायत, असेही प्रकरण माझ्या डोळ्यासमोर येत आहे. परंतु या गोष्टी कधी थांबायच्या असतील तर समाज बांधवांनो जागे व्हा आणि एकत्र या. आज विचार करा, भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, तरी सुद्धा पारधी समाज बांधवांनी त्यांच्यावर ज्या कपाडावर जो चोरीचा शिक्का उमटलेला होता तो सुद्धा आजपर्यंत आपण पुसल्या गेलेला नाहीये. आपण सर्व पारधी समाज बांधव एकदम झोपेचं सोंग घेतलेलं आहे. तर आपण ना वेळेच्या आतमध्ये कधी जागे कधी नाही झाले तर येणाऱ्या घटना या मोठ्या प्रमाणात आपल्या समाजावर घडू शकतात. त्याचसाठी मी सर्व पारधी समाज बांधवांना, पारधी व पारध्यांच्या सर्व पोट जातींना हात जोडून कळकळीची विनंती करतो, आता कुठेतरी जागे व्हा. आणि ही संघटना आजपर्यंत कोणाकडूनही चहा सुद्धा पिलेले नाही आहे. समाज बांधवाची एकदम मनापासून तनापासून काम करण्याची ह्या लोकांची इच्छा आहे. तर तुम्ही ह्या संघटनेच्या मार्फत सर्व एकत्र या. आज विचार करा, आपल्या समाजामध्ये किती संघटना होऊन गेल्या असतील, परंतु त्या संघटनेचे ध्येय धोरण तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कोणी तोड्यापाण्या करणार, कोणीतरी समाज बांधवांकडून चिरीमिरी खाणार, परंतु आदिवासी पारधी क्रांती संघटना ही महाराष्ट्रभर काम करत असून मला फक्त असे 2 लोक दाखवा किंवा पारधी आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या पदाधिकारीने त्याच्याकडनं 1 रुपया घेतला किंवा त्याच्याकडून 5 रुपये घेतले, असे मला फक्त दोन व्यक्ती दाखवा, मी समाजकाम हे सोडून देणार. असे आमच्या संघटनेमध्ये एकही पदाधिकारी नाही आहे की तो समाजाकडून पैशाची अपेक्षा करत असेल. परंतु अशा चांगल्या संघटनेला आपण सर्वांनी सपोर्ट करणं, आपण सर्वांनी एकत्र मिळून काम करणं ही काळाची गरज आहे. अन्यथा आपला समाज हा संपल्याशिवाय राहणार नाही. आणि समाज सुद्धा, समाजाने पण ह्या गोष्टी काळजीपूर्वक लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या वैयक्तिक कामासाठी कधी संघटना एवढी कधी धावून येत असेल, तुमच्या पाठीमागे उभे राहत असेल, तर तुमचंही कर्तव्य आहे समाजाच्या संघटनेसोबत आपण हातात हात घालून आपण समाजासाठी न्याय हक्कासाठी लढायला पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र यायला पाहिजे. आज मी तुम्हाला सांगतो, लोणार ह्या गावामध्ये मी जेव्हा फर्स्ट टाइम तहसीलदारच्या इथे जेव्हा आम्ही उपोषणाला ते लोक बसलेले होते, त्यावेळेस मी स्वतः तिथे जाऊन मी त्या लोकांना संबोधित केलं. मी त्या लोकांना सांगितलं की बाबा, तुमच्याकडे जेही काही पेपर असतील ते पेपर तुम्ही संघटनेकडे द्या, आपण रीतसर कोर्टामध्ये जाऊन त्या गोष्टीवर स्टे आणण्याचा प्रयत्न करू. परंतु एकही समाज बांधवांनी आजपर्यंत आमच्याकडे एकही पेपर आणून दिला नाही. परंतु समाजाने विचार करायला पाहिजे, कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवून घेण्याची असेल तर आपल्याला ही गोष्ट घर बसल्या मिळत नसते. आपण घराच्या बाहेर निघायलाच तयार नाहीये. घराच्या बाहेर जेव्हा निघसाल तेव्हाच तुम्हाला न्याय हक्काच्या गोष्टी या तुमच्या पदरेत पडतील, अन्यथा एकही गोष्ट तुमच्या पदरेत पडू शकत नाही. परंतु आपल्या समाजाचं असं झालेलं आहे, आम्हाला सर्व घर बसल्या द्या, आम्हाला सर्व फुकट द्या, परंतु घर बसल्या द्या. परंतु असं होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, त्यासाठी तुम्हाला लढाई द्यावं लागेल, तेव्हाच आपल्याला आपल्या हक्काच्या गोष्टी आपल्या पदरेत पडू शकेल. आज विचार करा, मराठा समाज बांधवांना आरक्षण नसल्यामुळे ते लोक, ते समाज बांधव ते आज रस्त्यावर उतरून त्यांच्या न्याय हक्काच्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतायत. एवढा मोठा समाज बांधव असून सुद्धा ते कधी अशा पद्धतीने लढाई कधी देत असेल, तर आज आपल्या समाजानं थोडाफार विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही, तुमच्या न्याय हक्काच्या गोष्टी एकत्र मिळून करत नाही, तोपर्यंत तुमच्या गोष्टी ह्या तुमच्या पदरेत पडत नाही. त्याच्यासाठी आताही वेळ गेलेली नाहीये, आताही वेळ गेलेली नाहीये. ह्या संघटनेच्या मार्फत चांगल्या चांगल्या लोकांनी पुढे यावं.